सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावणात जसा सोमवारचा खूप महत्त्व आहे तसा प्रत्येक दिवसाचा आपला वेगवेगळा एक महत्त्व आहे. प्रत्येक दिवस श्रावणातला खूप महत्त्वाचा आहे. ॲक्च्युली जे चार महिने चातुर्मास जो आहे तो प्रत्येक दिवस खूपच महत्त्वाचा असतो. प्रत्येक दिवशी आपण आपल्या देवांची अशी पूजा करत असतो किंवा काही उपाय किंवा घरात काही ना काहीतरी आपल्या प्रोग्राम उत्सव चालू असतात. चार महिने अतिशय महत्त्वाचे असतात. त्यातनं आपण भगवान महा महादेवांची किंवा भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा ही आवर्जून करत असतो. तशीच उद्या गुरुवारचा दिवस आहे. बऱ्याच लोकांच्या काही इच्छा असतात ज्या कधीपासून अगदी किती किती वर्षापर्यंत अगदी तशा ना तशाच असतात. त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी गुरुवारचा दिवस जो आहे, जो उद्याचा दिवस, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला महादेवांच्या पिंडीवर अशा काही गोष्टी ठेवायच्या आहेत ज्याने आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होणारच आहेत, महादेवांचे आशीर्वाद प्राप्त होणारच आहे, परंतु आपल्याला माता पार्वतीचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तर आता बघूया काय करायचं आहे. आता उद्या गुरुवार आहे. सकाळी सकाळी उठायचं आणि उठल्यानंतर आंघोळ वगैरे करायची, तुमच्या घरातली देवपूजा करून घ्या. त्यानंतर जवळच कुठेतरी शिवमंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला तांब्यावरून आपल्या घरातलंच पाणी घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद ही तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. आता ही हळद ज्या वेळेला तुम्ही सोबत घेऊन जाणार आहात त्यावेळेला ती सुकीच हळद घेऊन जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पुढे सांगते. त्याचबरोबर बघा, तुम्हाला थोडीशी पिवळी जी आपण चण्याची डाळ आपण म्हणतो, हरभऱ्याची डाळ, ती सुद्धा घ्यायची आहे आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या ज्या काचेच्या असतात त्या बांगड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. कुठेही मार्केटमध्ये पिवळ्या रंगाच्या बांगड्या अवेलेबल असतात. बांगड्या घ्यायच्या आहेत आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि हळद घ्यायची आहे. हे सर्व घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. पार्वती मातेला ह्या बांगड्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. शिव शिवमंदिरात गेल्याच्या नंतर पार्वती मातेला बांगड्या अर्पण करायच्या आहेत. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर जल अर्पण करायचं आहे आणि थोडीशी चण्याची डाळ तिथे ठेवायची आहे आणि भगवान श्री शंकरांच्या पिंडीला त्रिपुंड तुम्हाला हळदीत काढायचं आहे. बघा, त्रिपुंड तुम्हाला हळदीतच काढायचं आहे. या तिन्ही गोष्टी अगदी व्यवस्थितपणे करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जितका जास्त वेळेला जप करता येईल ह्या तितक्या जास्त वेळेला तिथे बसून मंत्र म्हणा, जप करा आणि त्यानंतर तुमच्या मनातल्या इच्छा महादेवांना, माता पार्वतीला म्हणून दाखवा आणि त्यानंतरच घरी या. बघा, ह्या वेळेला तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तुमचा जो गुरुग्रह आहे हा मजबूत होणारच आहे, परंतु माता पार्वती आणि भगवान श्री शंकरांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी ह्या तिन्ही गोष्टी नक्कीच घेऊन जा. तिन्हीपैकी एक तरी नक्कीच करा. बघा, तिन्ही गोष्टी घेऊन गेलात तर अतिशय सुंदर, परंतु एक जरी घेऊन गेलात तरीही चालेल. हा उपाय किंवा ही सेवा सांगा, परंतु अतिशय महत्त्वाची आहे. गुरुवारचा दिवस आहे, हा गुरुवार गेला तर पुढचा गुरुवार तरी नक्कीच तुम्हाला ही सेवा करता येईल. त्यानंतर श्रावण महिना मात्र संपत असतो. श्रावणातल्या गुरुवारी तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी अत्यंत महत्त्वाची आणि तुमच्या मनात ज्या दाटलेल्या काही इच्छा आहेत, मग त्या कुठल्याही असो, त्या सर्व पूर्ण करण्याचं काम महादेव करणार आहेत. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.